केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आपण पाहत आहात choufermaharashtranewsmarathi. Solapur Dhule राष्ट्रीय महामार्गावर कंटेनरचा भीषण अपघात झाला. त्यामध्ये कंटेनरचा
जो छत्रपती संभाजीनगर बीड हायवेवर कुरेशी हायवेवर समोर थांबला होता, बिघाड झाल्याने थांबला होता. आयशर आयशरचं किती नुकसान झाले आहे. बीड छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गावर नेहमी अपघात होत असतात. शहागडला पोलीस स्टेशन देण्यात यावे अशी जनतेची मागणी आहे. शहागडला पोलीस चौकी आहे, मात्र ते पोलीस चौकीत कर्मचारी त्यांचा वनवा असल्यामुळे बरेचसे काम होत नाहीत. शहागड पोलीस चौकीची हद्द शहागड ते पाचोड तीस किलोमीटर आणि शहागड ते शहापूर दादेगाव वीस किलोमीटर असे पन्नास किलोमीटरचा फरक आहे. यासाठी छत्रपती संभाजीनगर व बीड या राष्ट्रीय महामार्गावर स्वतंत्र पोलीस ठाणे असणे गरजेचे आहे. पोलीस चौकी असल्याने वेळेवर कोणतेही मदत कार्य मिळत नाही किंवा होत नाही, त्यामुळे किती जणांना आपला जीव गमवावा लागतो. शहागड सारख्या ठिकाणी पोलीस स्टेशन पाहिजे आणि त्याची अत्यंत आवश्यकता आहे अशी जनतेची मागणी आहे. यापूर्वी ग्रामपंचायतनं सामाजिक कार्यकर्त्यांनी बरेच वेळा मागणी केली, पण त्याच्याकडे शासनानं दुर्लक्ष केले आहे. पण आता दुर्लक्ष करून चालणार नाही. शहागडला पोलीस स्टेशन असणे गरजे का असणे काळाची गरज आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.